नमस्कार, आपलं नाव सांगा बघू.
निलेश मुळे.
बोल. काय काय वाटत?
कल्पनाताई येते निवडून.
येतील नक्की?
शंभर टक्के दिलं पाहिजे ना.
गाव तुमचं हेच आहे का?
नाही, शिरवलीच.
शिरोली. अच्छा, किती लोक आता गेलेच वाटतं, काय हे चालू आहे काय? प्रचार सुरू झालाय, आजपासून सुरू होईल.
हा, लोक आहेत ना सांगा. हा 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 चालू झालं.
काय मग आपल्या यांना काय सांगाल, पांडुरंग पवार? पवार.
हा, त्यांना ते एवढं सुज्ञान माणूस आहे, त्यांना काय सांगायला पाहिजे? त्यांनी थांबायला पाहिजे ना. आता किती वर्ष संधी थांबायचं आता कुठंतरी. आता त्यांनी सोनबाई का सोनबाई लढणार आहे का तिथं? जा ते जाणार आहे का तिथं? याच्यामध्ये सोनबाई जाणार आहे ना. मी तर म्हणतो तुम्ही पत्रकारांनी सगळ्यांना उभं करायला विचारलं पाहिजे, अहो झेडपीचे नक्की कामं काय आहे? ज्या बाईला माहिती आहे कामं काय आहेत त्या बाईनं म्हणायला पाहिजे, तिला निवडून दिलं पाहिजे ना. जाणार कोण आहेत आता? वैभव शेठ जाणार आहेत का? हे जाणार आहेत का? पांडुरंग पवार जाणार आहेत का? किंवा अं, माऊली शेठ जाणार आहे का? यांच्या मंडळी जाणार आहेत ना. जी खरी कामं करेल ती महिला जाणार आहे ना. जिला प्रशासनाबद्दल काही माहीत आहे ती महिला जाणार आहे ना. म्हणजे जाणार ज्या महिलेला जर काही माहीतच नाही त्यांना निवडून आम्ही का देऊ? आम्हाला वाटतं बा यांनी प्रशासन केलेलं आहे, त्यांना कल्पना ताईंना मतदान द्यावं असं असं आम्हाला वाटतं.
नाही, मला एक सांगा का तुम्ही आता ठीक आहे चांगलं बोलले तुम्ही का महिला जाणार आहे, ते महिलेचं अं, किती आहे म्हणजे दूरदृष्टी किंवा धोरण ते माहिती केली पाहिजे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां
मग आता पांडुरंग पवारांच्या सुनबाई त्यांना काय समजत नाही का असं म्हणायचं का?
नाही, तसं मला मी कशाला म्हणू साहेबांबद्दल. आम्हाला मा- उद्देश माझा तो नाही आहे. माझा उद्देश काही आहे का तुम्हाला बऱ्याच वेळा संधी दिलेली आहे आणि तरी तुम्हाला मग तुमच्या घरातच पाहिजे. आलं का लक्षात? आणि नवीन लोक मग यांनी कार्यकर्त्यांनी काय करायचं? तुमच्या मागेच फिरायचं का परत आयुष्यभर? कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी पण काहीतरी केलेलं आहे. मला वाटतं वैभव शेठच्या वडिलांनी का पक्षासाठी खूप काही केलेलं आहे आणि क- खूप वर्ष त्यांना कधी संधी नाही भेटली. आज त्यांच्यामुळं सोनबाईला भेटलेली संधी आहे. शिवाय त्यांनी सरपंच पण भूषवलं आहे. मला माहिती आहे कधीच वैभव शेठ, मी जवळचा मित्र आहे त्यांचा, मी त्यांचा जवळचा मित्र आहे, मला माहिती आहे कधी वैभव शेठ ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांनी काही बघितलं नाही, नाही कधीच लोटबोट नाही केली.
लुडबुड नाही.
कोणालाही विचारा जर केली असेल तर. ती सगळं कल्पना त्यांनी बोलवलं. त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, त्यांचं बोलायचे प हे चांगलं आहे, प्रशासन चांगलं आहे, गावामध्ये विकास चांगला झालेला आहे. मग जे मा विकास केलेला आहे तसा अनुभव आहे का त्यांना? पांडुरंग पवारच्या सोनबाईंना अनुभव आहे का? किंवा माऊली शेठच्या मंडळीला अनुभव आहे का?
नाही, कधी राजकारणात पाहिलंच नाही आम्ही त्यांना.
पाहिलेलं नाही आहे. यांनी राजकारण त्यांच्या पतीने किंवा सासऱ्याने करताना पाहिलेलं आहे. यांनी राजकारण ऑलरेडी केलेलं आहे. मग लोक जर म्हणत असेल नाही नाही पांडुरंग पवारांना अनुभव, पांडुरंग पवारांचा संबंध येत नाही ना इथं. यायला पाहिजे ना संबंध. पांडुरंग पवार साहेबांचा संबंधच नाही आहे. मी साहेबांना बोलत नाही, माझा मी त्या पद एवढा मोठा माणूस नाही आहे. सर्वसामान्य मतदान आहे, मतदार आहे.
नाही नाही, तुम्ही बोला, तुमचे विचार लोकांना ऐकू द्या, बोला.
हां हां मग ते मला काय वाटतं का आता पवार साहेबांनी मोठं मन दाखवलं पाहिजे. पुढं कदाचित पक्ष त्यांना खूप मोठी संधी देऊ शकतो. आलं का लक्षात? मी राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही, आम्ही कधी आयुष्यात बटन दाबलं नाही, तुम्हाला मी सांग. परंतु मला एवढं मला माहीत आहे का मी आम्ही जर सगळेजण लोक म्हणतोय, सगळे म्हणजे त्यांच्या पक्षाचे पण लोक म्हणतात का साहेब तुम्ही आता थांबलं पाहिजे, तर साहेबांनी थांबावं मला असं वाटतं. कारण
नाही थांबले तर काय होईल, फटका बसेल?
माऊली खंडागळेंना फायदा होईल मग.
नाही बसला कदाचित थोडाफार होऊ शकतो, परंतु आम्ही आमची ताकद पूर्ण लावणार आहे शंभर टक्के. पवार साहेबही नाही थांबले तरीसुद्धा नाही, कारण पवार साहेबांना जरी वाटत असलं तर लोक सुज्ञान झालेले आहेत आता, लोकांना कळतंय काय केलं पाहिजे
काल दिवसभर अतुल बेनके त्यांच्या घरी बसले होते.
पवार साहेबांच्या घरी.
हा,
मग आता त्यांनाही माहीत आहे ना, त्यांना निवडून आणायचं शेवटी आमचे पक्ष दिलेले आहेत, वर वरूनही त्यांना त्यावर प्रेशर आहे. मग आता अतुल बेनके त्यांची मनधरी करतायत, सगळे करतायत, त्यांनी ऐकलं ऐकावं असं आम्हाला वाटतंय भाऊ, बाकी नाही नाही माहीत मला, मग मी नाही सांगू शकत हो साहेब.
ऐकतील का आता? सगळीकडं शिवसेनेत बघताय तुम्ही, इन्कमिंग चालू आहे, जोरदार चर्चा सुरू आहे शरद सोनवणेंची.
दादांबद्दल नाही बोलायचं मला काही, मी दादांचा लय प्रेम आहे मला,
प्रेम आहे काय? लय प्रेम.
दादांवर लय प्रेम आहे माझं. यांना माहित आहे मंगेश भाऊ आमचे लय मोठे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, दादांवर लय प्रेम आहे आम्हाला, दादांबद्दल नाही काय.
प- पक्षविरहित अं, तुमचा पाठिंबा कल्पना नाही का?
नाही
म्हणजे त्या लेडीज मध्ये असं काय आहे का ते जिल्हा परिषद गाजवतील, विकास कामं करतील?
बघा, आम्ही आम्ही शिकलेले तरुण आहेत सगळे लोक, सगळे जे लोक आहेत आता सगळे शिकलेले तरुण आहेत. या तरुणांचा विषय असा आहे, तुम्हाला सांगतो, तरुणांनी आता विचार मात्र काय केला पाहिजे, कोण माणूस खरा कार्य करायचा आहे. तुम्ही जर म्हणत असाल का मी खूप खूप वर्ष आहे आणि आता माझ्याच घरात पाहिजे किंवा मलाच पाहिजे, जुन्या लोकांनी आता थांबवलं पाहिजे, तरुणाईला संधी दिली पाहिजे. ह्या दृष्टीचे लोक आहेत आम्ही आणि त्या दृष्टीनेच आम्ही काम करतोय, बाकी काही नाही.
माऊली खंडागळे जनतेतला माणूस आहे, जनतेमध्ये फिरतो, सध्या ट्रेंडिंगला आहे.
हां, मी तुम्हाला तेच म्हटलं, माऊली खंडागळे नाही ना जाणार झेडपीमध्ये. काय म्हणतोय मी तुम्हाला, जाणार कोण आहेत? माऊली खंडागळे यांच्या पत्नी जाणार आहेत. आणि आम्हाला कोण पाहिजे? जे आमची कामं करतील तिथं, ज्यांना प्रशासनाचा अनुभव आहे त्यांच्यासाठी बोलतोय आम्ही.
तर आता प्रचार चालू आहे ना माऊली खंडागळे यांच्या पत्नीचा जोरदार.
चालूच आहे ना, काय अडचण नाही. केला पाहिजे ना त्यांनी प्रचार, ते उभे आहेत.
याच्या आधी कधी पाहिलं का त्यांना, त्या जयश्रीताईंना कधी?
कोणला? नाही नाही नाही, त्यांच्या घरी पाहिलेलं आहे मी, बराच वेळा गेलो माऊली शेटकडे.
माऊली खंडागळे बी प्रेम का तुमचं?
नाही नाही, अहो मग माणूस म्हणून सगळ्यांना प्रेम केलं पाहिजे. आपण माणूस आहे, माणसाचे विचार वेगळे असतात, माणसं सगळे चांगलेच आहेत साहेब, पण माणसाचे विचार वाईट असतात, आहे का नाही? आणि मी माऊली शेटला वाईट कशाला बोलू, माऊली शेट चांगलेच माणूस आहे. फक्त एवढंच आहे मला म्हणणं काय आहे का, खरं प्रशासन कोण करू शकतं बुवा, खरं खरं कार्य कोण करणार आहे त्या लोकांना मतदान करा. नुसतं फक्त माझी मंडळी उभी आहे, माझी सून आहे आणि मी प प्रशासन पाहिलेलं आहे, ज्याला प्रशासनाचा अनुभव आहे त्याला द्या ना तुम्ही निवडून. असं नाही.
सहानुभूतीच्या नाव खाली लोक आता मतदान घेत आहेत किंवा काही मैत्री मेळावा वगैरे हे चालू असतो प्रकार, किंवा आमच्यावर दा- तिकीट नाही दिलं म्हणून आम्हाला मतदान नाही, कसं पाहायचं लोकांनी इकडं?
हां, बरोबर बरोबर. हां हां, लोकांनी फक्त मी तेच सांगतोय का लोकांनी तेच पाहिलं पाहिजे का खरं आपलं काम कोण करू शकतो. आणि काय आहे, नुसतं मला पदच पाहिजे आणि याच्यातून मला फायदा होतो, पैसा भेटतो, याच्यासाठी करायचं, हे जर करत असेल तर हे योग्य नाही आहे.
आता तुमच्या मतदारसंघात जर एक जर पाहिलं मी जरा मी दोन तीन दिवस जरा माहिती घेतली, त्याच्यामध्ये सारखं म्हणतात आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे, किंवा हे तिकीट विकलं गेलं, यांच्याकडे पैसे भरपूर आहे काळ्यांकडं, त्यांनी विकत घेतलं तिकीट, अशी जी चर्चा आहे विरोधकांकडून.
हां, नक्की कोण गरीब आहे ते सांगा मला. कोण कोण म्हटलं?
माऊली खंडागळे ते म्हणतात गरीब आहे.
काय माहित नाही बा मला, मला नाही सांगता यायचं. गरीब आहे आता जनतेला माहित आहे ते किती गरीब आहेत.
वाटतंय का तुम्हाला गरीब आहे?
काय नाही बा, मला तर नाही वाटलं. मग मी मी पण गरीबच माणूस आहे, ज्ञानू आहे माझ्याकडे. हा <laughs>
मावळे खंडागळे जर गरीब आहेत तर इतक्या वेळेला त्यांना पक्षाने तिकीट का दिलं? त्या वेळेला परिस्थिती नव्हती की जास्त पैसे होते का त्यांच्याकडं?
हा
हे गरिबाचा माणूस श्रीमंत होऊ शकतो, पण श्रीमंताचा गरीब होतो मी असं नाही ऐकलं. हे हा <laughs> असं मला काय मी ऐकवत नाही.
नाही नाही, काय हरकत नाही, येतोय आवाज. हा. म्हणजे हे सहानुभूती घेण्यासाठी ग- गरीब श्रीमंत का केलं जातंय?
हा हा सहानुभूतीचाच विषय आहे तो,
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. बरं, एक एक मिनिट सर, तुम्हाला पक्षाने तालुक्यातलं सर्वोच्च पद तुम्हाला दिलं आहे, तुम्ही तालुका अध्यक्ष होतात त्या पक्षाचे, त्या पक्षाकडून जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर तुम्ही तालुका अध्यक्षपदही सोडून देणार, पक्षाचं सदस्यत्व सोडून देणार, दुसऱ्या पक्षात जाणार.
सहानुभूतीचा विषय.
म्हणजे हा हा विचार कसा? ज्या पक्षाने
नाही नाही, ते आहेत ना, अजून कुठं पक्षात गेले नाही.
नाही नाही, नारायणगावमध्ये देत होते ना, नारायणगावला त्यांना तिकीट देत होते त्यांच्या तिकडं पण महिला होत्यात ना, आणि त्यांनी मग इकडून तिकडं राहायला पाहिजे.
नाही असं नाही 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 असं
तुम्ही वेगळं सांगताय, म्हणजे नारायणगाव झेडपीचं यांच्या सुनबाईंना तिकीट द्यायचं ठरलं होतं.
मग हा ठरलं नाही देत होते ना ते यांना मा
हो नाही नाही, नारायणगाव गट त्यांना देत होते शिवसेनेला आमदार आणि कोल्हे साहेब.
कोणाचं बोलतो जरा गोंधळ होतो आपला.
माऊलीचा,
हा माऊलींचा
माऊलीचा माऊलीचा माऊलींचं माऊलींना तो नारायणगड नारायणगाव गट सोडायला तयार होते राष्ट्रवादी ना.
हा माऊलींचा
मग माऊलींचं गावच त्या गटात आहे मतदानाला, माऊलींनी डेअरिंग करायला काय हरकत होती? तुम्ही जर तुमचं आता
तालुका प्रमुखांनी डेअरिंग त्याच्याच भागात केली पाहिजे ना. त्यांनी मग ते मग आम्ही मी इकडून निवडून येतो म्हणून मला इकडंच दिलं पाहिजे. हे
बाबू पाटील समोर टिकावं लागणार नाही म्हणून केलं.
नाही, असं नाही म्हणता येत ना, असं नाही. तुमचा जर मतदारसंघ प्रॉपर तो आहे तर मग हा निवड हार आणि जीत याचा विचार करायचाच नाही, फाईट द्यायची
असं काय केलं असेल इकडं? हा जरा सोपा आहे का गट त्यांच्यासाठी?
नाही. हा सोपा म्हणजे याच्या अगोदर इकडे त्यांनी इलेक्शन लढवली होती, तर त्या बाळासाहेब बडे ज्या वेळेला उभे होते त्या वेळेला त्यांनी इलेक्शन लढवली, ते निवडून आले होते.
थोडा लढाऊ वृत्ती त्यांची.
त्यांना वाटलं असेल की बा हा जरा सॉफ्ट कॉर्नर आहे आपल्याला हा मतदारसंघ, पण त्यांचा जो मतदारसंघ आहे ते आपल्याला काय म्हणतो आपण, आपली मर्दुमकी दाखवायची असेल तर आपण आपल्याच कार्यक्षेत्रात दाखवली पाहिजे ना. तुमचं का
ताकद कमी म्हणतात तिकडं.
त्यात वाढवली पाहिजे ना.
तालुका प्रमुखाचं काम काय आहे? ताकद वाढवणे ना. तुम्ही पण ठीक आहे, तुम्ही हा बरं.
आमदारकी लढवायची होती, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हा
तुम्ही जर आमदारकीला उभं राहता, आमदारकीला का उभं राहण्याची तुमची तयारी होती तर जिल्हा परिषद त्या गटात उभं राहायला तुम्हाला काय अडचण आहे?
तुम्हाला असं अप्रत्यक्ष म्हणायचंय जिथं आहे तिथंच ही ताकद वाढवली तिकडं.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. मग तुम्ही त्या आमदारकीच्या वेळेला तुम्ही शरददादावर टीका केली, नको तेवढी टीका त्यांच्यावर केली, आणि आता परत तुम्ही त्यांच्याकडेच गेले, असं बघा.
पण आता पांडुरंग पवारांचं थोडंसं विचारूया, त्यांना जरा आधी सांगितलं असतं तर आम्ही आमच्या मार्गाला लागलो असतो. आता सुनबाई एका चॅनलवर मुलाखत देताना बोलले आमचा अं, म्हणजे आम्हाला अचानक अं, रात्रीतून साडे दहा वाजता सांगितलं.
नाही नाही सर, सा पवार साहेब हे आमचे नेतेच आहेत आणि विकास पुरुष येतो, त्याच्याबद्दल काही दुमतच नाही. परंतु पवार साहेबांचं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाला साजेसा असे पक्षाने सुद्धा त्यांना न्याय दिलेला आहे.
तीन चार वेळा पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. प्लस तालुक्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपदही त्यांच्याकडे आहे.
उपाध्यक्ष पण होते ना झेडपीचे.
झेडपीचे उपाध्यक्ष होते, म्हणजे पवार साहेबांवर अन्याय केला अशातला भा भाग नाही. पण कसं असतं, मग नवीन लोकांना संधी कधी मिळणार? समजा मी का ज्येष्ठ कार्यकर्ता आहे, प्रत्येक वेळेला मी जर त्या जागेवर हक्क सांगितला तर आपल्याबरोबरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय कधी मिळणार? आपण आहे तोपर्यंतच आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांना प्रशासनामध्ये काम करण्याची संधी मिळावी, हे हेतूनच कदाचित कल्पनाताईंना तिकीट द्यायला असेल. पवार शंभर टक्के पवार साहेबांनी आशीर्वाद द्यायला हवा.
आशीर्वाद द्यायला हवा.
पवार साहेब मोठेच नेते आहेत आणि कामाच्या बाबतीत त्यांचा हात खंडा इतका आहे, जिल्ह्यातसुद्धा त्यांच्या इतका कर्तव्यनिष्ठ जिल्हा परिषद सदस्य कोणी नाही, असं वागलं नाही पाहिजे.
मग असं नाही वागलं पाहिजे. चला, भरभरून बोलल्याबद्दल. अजून पण पांडुरंग पवार पण गरीब आहेत ना?
धन नाही, पांडुरंग पवारबद्दल नाही बोलायचं हो मला साहेब. त्यांच्या एवढा मी एवढा मोठा माणूस नाही, गरीब मतदार आहे मी.
आहे
आणि साहेब अं, खरंच आहे साहेब गरीब म्हणजे मी पो- खाऊन पिऊन सुखी आहे.
आहे गरीब.
गरीब म्हणजे या असं काही मला भेटत नाही असं नाही. आज जुन्नर तालुका म्हणजे आपला महाराष्ट्राचा काश्मीर आहे आणि इथं एकही माणूस उपाशी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि अं, विषय असा आहे का तो म्हणतायत गरीब आहे, मला तर नाही वाटत. माझ्या गावातच चार पाच फॉर्च्युनर आहेत, मग पवार साहेब कशाने गरीब आहेत? <laughs> आणि अं, साहेबांबद्दल मला बोलायचं नाही, कारण मी त्या क्वालिटीचा माणूस नाही. त्या माणसाचा अनुभव खूप मोठा आहे आणि साहेब खरंच अं, त्या आद- हा नाही, गरीब नाही.
नाही नाही, आम्ही कुठे टीका करा म्हणलो म्हणलो गरीब आहे का नाही एवढं विचारतोय ना.
मी माऊली शेटला पण नाही म्हणणार गरीब.
बरं, काय सांगाल आता या कल्पनाताईंचं काय?
मला एवढं माहिती आहे का जनतेनं थोडासा विचार केला पाहिजे आता मतदाराने प्रत्येक, का खरं योग्य माणूस कोण आहे. नाही तर तुम्ही कोणालाही पण मतदान करणार, हे होणार, हे तेच होणार आहे. त्यामुळेच इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, सगळ्यांनी त्याच्यामुळेच आपल्यावर राज्य केलं का आपल्याला अजूनही कळलं नाही का आपल्याला काय केलं पाहिजे. हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आत्ता जर नाही कळलं ना तर मग पुढं भविष्य परत अंधारातच आहे आपलं. मग वरचे बदलत आहेत, खालचे बदलत आहेत, आता कार्यकर्ता बदलायला लागला, असा विषय झालेला आहे. <laughs> नक्की नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. काय नाव तुमचं?
निलेश मुळे.
निलेश मुळे सर, चांगलं बोलले तुम्ही, एक नंबर.
हां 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 धन्यवाद.
चला.